थोरल्या भगिनी आदरणीय पुंड मॅडम यांना सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्रित या ठिकाणी जमलेलो आहोत. हा कार्यक्रम आपल्या विद्यालयामध्ये आपण घेत असताना आज आपलं भाग्य असं की आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्याला जे अध्यक्ष लाभलेले आहेत, यामध्ये आपल्या स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय संतोषजी थेटे पाटील जे काही देतात त्या देणाऱ्याचे पण हात घ्यावेत. पुंड मॅडम, तुमच्यासारख्या मोठ्या भगिनींकडून आम्हाला अतिशय चांगल्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळाल्या. विद्यार्थ्यांच्या बाबतीतली असणारी शिस्त, त्याचबरोबर स्वतःला शिस्तप्रिय असं लावलेलं वळण, म्हणजे आपण जे बऱ्याच वेळा मी एक गोष्ट म्हणत असतो की आपली सवय जी आहे ती आपली सवय हीच शिस्त, ही गोष्ट मला पुंड मॅडम तुमच्यामध्ये दिसली. आणि या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी जर कारणीभूत कोण असेल म्हणजे आम्ही पुरुष मंडळी बऱ्याच वेळा म्हणतो की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं हा खरा हात असतो त्या घरातल्या भाग्यलक्ष्मीचा. पण या ठिकाणी म्हणेल मी की तुमचं जे यश आहे त्या यशाच्या पाठीमागं खरा हात आहे तो लक्ष्मीच्या पाठीमागं असणारा नारायणाचा.
शुक्रिया, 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 शुक्रिया। आज जो भी है हम सब है आपकी ही बदौलत, आपके समर्पण को सलाम। शुक्रिया, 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 शुक्रिया।
हाथ थाम के आपने है हमको सब सिखाया, माफ की गलतियां संभाला जब भी लड़खड़ाया।
शुक्रिया, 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 शुक्रिया शुक्रिया शुक्रिया। आज जो भी है हम सब है आपकी ही बदौलत, आपके समर्पण को सलाम। शुक्रिया शुक्रिया शुक्रिया।
कारण सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त हातात राहतं. व्हायचं झालंच तर माणसाने परीस व्हावं, ज्याच्या संगतीत जावं त्याच्या मात्र आयुष्याचं सोनं करावं. अशाच एका परिसासम व्यक्तिमत्व असलेल्या आमच्या वरिष्ठ भगिनी श्रीमती पुंड मॅडम यांचा आज निरोप समारंभाचा कार्यक्रम विद्यालयामध्ये संपन्न होत आहे. मित्रो, ज्या दिवशी आपण कुठल्याही नोकरीसाठी जॉईन होतो त्याच दिवशी आपली रिटायरमेंटची तारीख ठरलेली असती. तीच तारीख आज पुंड मॅडमची आहे. येणाऱ्या काही तारखा आपल्या सुद्धा असतील, परंतु या ड्युटीमध्ये आपण नेमकी कुठकुठली कर्तव्य बजावली ते अगदी महत्त्वाचं आहे. आणि शेवटी निरोप घेताना सूर्यासारखे तळपुनी जावे क्षितिजावरुनी जाताना, सूर्यासारखे तळपुनी जावे क्षितिजावरुनी जाताना, भिंतीलाही पाझर फुटावे निरोप.
या शाळेमध्ये सेवापूर्तीसाठी यायचा योग आला. मित्र, कोल्हार शाखा म्हटली, New English school New English School Kolhar शाखा म्हटली की फार यायला आनंद वाटतो. त्याचं कारण असं का ज्या ज्यावेळी उत्तर विभागाच्या गुणवत्ता कक्षाचा निकाल लागतो, रिझल्ट लागतो, मग ती एन एम एम एस परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय असेल किंवा आर टी एस असेल, तर पहिल्यांदा आमचं लक्ष जे असतं ते ह्या भागामध्ये लोणीच्या शाळेचं आणि दोन नंबर लक्ष जातं ते कोल्हारच्या शाळेचं. जेव्हा ते नावं आम्ही बघतो त्यावेळेला खरोखरच आमचं काळीज असं भरून येतं की खरोखर कोल्हारसारखी शाळा, लोणीसारखी शाळा गुणवत्तेमध्ये एवढ्या अग्रेसर आहे. दोन तारखेपासून तुम्हाला माहीत असेल की ता तास सुरू आहेत उन्हाळी वर्गाचा, परंतु माझा रयत एकही सेवक असं म्हटला नाही की उन्हाळ्यात मी कसं येऊ. मग त्याच्यामध्ये पुंड मॅडमही असतील आणि रयत सेवक हा असा असतो की मला माझ्या रयतेच्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं आहे ह्या तळमळीने तो काम करत असतो.
चॉक आणि डस्टर हातात घेऊन आपल्या ज्ञानाचा दीप पेटवत विद्यार्थ्यांचे आयुष्य उजवळ उज्वळ उजळवले आहे. लहानपणी अनेकदा मला असं वाटायचं की माझ्या आईचे माझ्या माझ्यापेक्षा माझ्या तिच्या विद्यार्थ्यांवर जास्त प्रेम आहे किंवा जीव आहे. परंतु ज्यावेळेस मी स्वतः शिक्षिका झाले त्यावेळेस आता मला ते कळतंय की आपण आपल्या घरच्या मुलांपेक्षा खरंच शाळेतल्या मुलांना जास्त जीव लावत असतो. ते म्हणतात ना, जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळे. जेव्हा शा आणि तसंच शाळा हे तिचं एक दुसरं घर होतं. आला तो शेवटी दिवस, आलाच तो शेवटी दिवस, आता इथून जावंच लागेल. आलाच तो शेवटी दिवस, आता इथून जावंच लागेल. जगलेल्या क्षणांना डोळ्यात साठवून घ्यावंच लागेल.
काय ते दिवस होते, काय त्या आठवणी, काय ते दिवस होते, काय त्या आठवणी, सहज आठवले तरी डोळ्यात येते पाणी, सहज आठवले तरी डोळ्यात.
संस्थेमध्ये नियत वयोमानानुसार आज मॅडम रिटायर होत आहेत, सेवानिवृत्त होत आहेत. रयत शिक्षण संस्थेत नोकरी करणं म्हणजे त्यावेळेला मी एकोणीसशे शहात्तर साली नोकरीला लागलो बा, एकोणीसशे शहात्तर म्हणजे आज एकोणपन्नास वर्ष झाली जवळजवळ. एकोणपन्नास वर्षापूर्वीची जी स्थिती होती ती आणि आजची जी स्थिती आहे ती यात फार फरक पडलेला आहे. भौतिक सुविधा सगळ्या इथं उपलब्ध झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षकांची जी आपण क्वालिफिकेशन म्हणतो ते सुद्धा वाढलेले आहे.
शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांना प्रथम वंदन करते व विद्यालयाला नमन करते. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय जे काही अतिथी होते, पाहुणे होते, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. तसेच आजी माझी सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, माझे गुणी विद्यार्थी, माझे नातेवाईक, माझा परिवार, खरं म्हटलं तर आजचा दिवस माझ्यासाठी एक बहुमोल असा या ठिकाणी आहे. दररोजचे अध्यापनाचे काम आता बंद होणार आहे. ज्या प्रसन्न आशावादी चेहऱ्याकडे पाहत पाहत वेळेचे भान या ठिकाणी राहायचे नाही, जे जग जिंकायला निघालेले चेहरे आता माझ्यासमोर नसणार, हीच खंत माझ्या मनी या ठिकाणी वाटते आहे. माझ्या सत्तावीस वर्ष सेवेच्या काळात हजारो विद्या हजारो विद्यार्थी या ठिकाणी घडले, जे मोठे मोठे या ठिकाणी झाले, मोठ्या पदावर या ठिकाणी पोहोचले आहेत. कुणी डॉक्टर झालं, कुणी इंजिनियर झालं आणि जे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यावसायिक या ठिकाणी झालेले आहे. मी आज या ठिकाणी ऋणी आहे. आज एवढी प्रदीर्घ सेवा पूर्ण करताना आम पूर्ण करताना मला जी साथ मिळाली ते माझे पती, आमचे सर या ठिकाणी यांची. कारण की आज मी ज्या ज्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करत असता करत असताना डी डी काचोळे माध्यमिक विद्यालय श्रीरामपूर, तसेच छत्रपती शिवाजी विद्यालय गणोरे, त्याचबरोबर ठाणगाव पुंजाजी रामजी भोर विद्यालय ठाणगाव या विविध शाखेमध्ये काम करत असताना हा दूरचा जो काही प्रवास आहे तो प्रवास करत असताना, शाखेमध्ये काम करत असताना ज्या काही अडीअडचणी यायच्या, पण घरची मात्र कौटुंबिक मला जबाबदारी त्यावेळेस या ठिकाणी सरांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे सांभाळलेली आहे. माझे वडील माझे गुरु, पहिले गुरु या ठिकाणी होते का ज्यावेळेस मी शिक्षण घेतलं घेत असताना मी ज्या शाखे शाळेमध्ये काम करत, पण मला मी ज्या शाखेमध्ये डी डी काचोळे या माध्यमिक विद्यालयामध्ये मी पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं, त्या शाळेत मला या ठिकाणी पहिली ऑर्डर मिळाली. त्याचा मला आणि वडिलांना या ठिकाणी खूप या ठिकाणी आनंद वाटायचा. बद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते. पुन्हा एकदा सर्वांना या प्रेरणादायी वास्तूला नमन करते आणि थांबते. जाता जाता एवढेच म्हणेन, जीवन की राह पर, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको ना भूल पाएंगे, आपको ना भूल पाएंगे. एवढे बोलून मी थांबते.
सेवानिवृत्तीनंतरचं तुमचं आयुष्य आरोग्यदायी राहो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. तसेच आपण आपल्या सेवानिवृत्तीनंतरही रयत शिक्षण संस्था तसेच विशेषतः New English School Kolhar यांना सहकार्य करावे अशी आपणास विनंती करतो.
आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
शुक्रिया, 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 शुक्रिया. आज जो भी है हम सब है आपकी ही बदौलत, आपके समर्पण को सलाम. शुक्रिया, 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 शुक्रिया.
हाथ थाम के आपने है हमको सब सिखाया, माफ की गलतियां संभाला जब भी लड़खड़ाया.
शुक्रिया, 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 शुक्रिया.
To all the teachers we have met in this life.
शुक्रिया, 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 आज जो भी है हम सब है आपकी ही बदौलत, आपके समर्पण को सलाम. शुक्रिया, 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 शुक्रिया. शुक्रिया.